nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात केलेल्या विधानाच्या विरोधात युवक काँग्रेसने आज गांधी भवन येथे धरणे आंदोलन आयोजित केले होते. काँग्रेसच्या या आंदोलनाविरोधात आमदार गायकवाड समर्थकांनी जयस्तंभ चौकात येऊन प्रचंड घोषणाबाजी केली होती. दोन्ही गटांमध्ये नारेबाजी सुरू झाल्यानंतर पोलिसांचा बंदोबस्त जयस्तंभ चौकामध्ये दाखल झाला. आमदार गायकवाड यांचे समर्थक श्रीकृष्ण शिंदे, नगर परिषदेचे माजी सभापती आशिष बावस्कर, युवा सेनेचे श्रीकांत गायकवाड, धाड येथील निलेश गुर्जर असे काही प्रमुख चेहरे शिवसैनिकांमध्ये सहभागी होते. दरम्यान काँग्रेसचे एक शिष्टमंडळ जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी पोहोचले असून पुढच्या काही मिनिटांमध्ये ते जयस्तंभ चौकामध्ये दाखल होणार आहेत. याचवेळी दुसऱ्या बाजूला आमदार गायकवाड समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे दोन्ही गटांमध्ये मोठा राडा होण्याची शक्यता पाहता पोलिसांनी जयस्तंभ चौकामध्ये मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. राहुल गांधी यांची जीभ छाटण्याच्या विधानावरून आमदार संजय गायकवाड यांनी एक पाऊल मागे आले असले तरी काँग्रेसच्या मनात त्यांच्या विरोधातील रोष कायम असल्याचं दिसून येत आहे. बुलढाणा येथे शहर पोलीस ठाण्यात राज्याचे प्रभारी कुणाल चौधरी आणि आमदार धीरज लिंगाडे, आमदार राजेश एकडे यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर आमदार गायकवाड यांच्यावर दखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच दोन दिवसांपूर्वी दिल्ली येथे आमदार गायकवाड यांच्या विरोधात पोलीस तक्रारही झाली आहे. आज वीस सप्टेंबर रोजी गांधी भवन येथे युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनासाठी राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास बी व्ही विशेष उपस्थित होते. महाराष्ट्राचे अध्यक्ष कुणाल राऊत सुद्धा आंदोलनात सहभागी झाले असून काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी जयस्तंभ चौकाकडे धाव घेतली असल्याचं कळत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.